नमस्कार मंडळी मंडळी भगवानगडाचे महंत namadev shastri यांनी एक प्रतिक्रिया दिली होती. दोन दिवसापूर्वी, चार दिवसापूर्वी एक प्रतिक्रिया आली होती आणि ते असे म्हणाले होते की dhananjay munde हे सामाजिक कार्य करतात, कित्येक तरी मुलांचे मुलीचे लग्न त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी लावून दिलेले, सामूहिक लग्न ला त्या ठिकाणी लावून दिलेले आणि भगवानगडावरती कित्येक तरी जातीचे कित्येक तरी समाजाचे मुलं हे मो मोफत शिकत आहेत, त्यांच्यावरती कोणत्या प्रकारचा कर किंवा पैसे घेतले जात नाहीत, त्यांना पूर्णपणे मोफत शिक्षण त्या ठिकाणी दिले जात आहे dhananjay munde यांच्या माध्यमातून आणि dhananjay munde हे व्यक्तिमत्व चांगलं आहे असं त्यांचं म्हणणं आलं होतं. त्यानंतर बऱ्याच काही प्रतिक्रिया आल्या, विरोधक असतील dhananjay munde, dhananjay Santosh Deshmukh यांचे भाऊ dhananjay munde असतील आणि त्याचं कुटुंब असेल, त्यांनी सुद्धा आज नामदेवगडावरती namadev shastri यांची भेट घेतलेली आहे भगवानगडावरती आणि असंही विचारण्यात आलं होतं, ज्या पद्धतीने माझ्या वडिलाचा खून झालेला आहे, त्या मुलीच्या माध्यमातून विचारण्यात आलं होतं, ज्या पद्धतीने माझ्या वडिलांचा खून झालेला आहे, एकही जागा शिल्लक राहिली नव्हती, अशा पद्धतीने त्याची मारहाण करण्यात आली होती आणि त्यांचा खून करण्यात आलेला आहे, अशा आरोप्यांना तुम्ही पाठीमागे घालता, कुठे त्यांना सपोर्ट करता, असं त्या मुलीचं म्हणणं होतं. मला हे म्हणायचं आहे म्हणे की माझ्या वडिलाला न्याय मिळेल का, अशी एक शंका निर्माण झालेली आहे. तुमच्यासारखे जर महंत जर अशा पद्धतीने जर खून करणाऱ्या लोकांना सपोर्ट करत असतील, प्रतिक्रिया अशा पद्धतीचा देत असतील तर आम्ही जायचं कुणीकडे, असेही तिने प्रश्न विचारला होता. परंतु ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून झाल्यानंतर valamki karad यांना कुठेतरी वचक बसायला पाहिजे होती किंवा valamki karad यांचे जे सहकारी आहेत त्यांना कुठेतरी सजा व्हायला पाहिजे होती, तशी सजा होताना कुठे दिसत नाही आणि हेच महंत आतापर्यंत कधीही बोलले नव्हते, परंतु आज dhananjay munde यांची पाठराखण करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. ही कुठेतरी निंदनीय अशा पद्धतीने जर होत असेल तर मग समाजाने कोणाच्या बाजूला उभं राहायचं किंवा कोणाच्याकडे आशा लावून धरायची की माझ्या वडिलाला न्याय मिळेल का, अशी त्या मुलीच्या माध्यमातून एक प्रतिक्रिया namadev shastri यांना विचारण्यात आली होती. आणि संतोष देशमुख यांचा खून झाल्यानंतर जवळपास पन्नास दिवसाच्या वरती झालेले, परंतु त्यामध्ये ते आंधळे असेल ते सापडत नाही, विष्णू जाटेचा मोबाईल सापडत नाही आणि valamki karad यांना कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न कोणाच्या तरी माध्यमातून केला जात आहे, असाही प्रश्न त्या मुलीच्या माध्यमातून विचारला गेलेला आहे. आता मित्रांनो, अशा संदर्भात कोणी भूमिका घ्यायला पाहिजे आणि कोणाच्या बाजूला भूमिका घ्यायला पाहिजे, जो मेलेला आहे त्याच्या बाजूला भूमिका घ्यायला पाहिजे की कोणी मारलेला आहे त्याच्या बाजूला भूमिका घ्यायला पाहिजे, असा प्रश्न त्या मुलीच्या माध्यमातून विचारण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला